नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपल्या व्हिडिओला हाईक करा, कारण हाईच हे नवीन फीचर आलेलं आहे. तर हाईप केल्यानंतर आपल्याला कंटिन्यू आपले व्हिडिओ सर्चमध्ये पडतील आणि आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओ सुरू करू. आपण महाराष्ट्रामध्ये गेले बरेच काही दिवस पावसाला सुरुवात झालेली असून काही प्रमाणात पाऊस हा कमी झालेला होता आणि त्याच्यामुळं काही शेतकऱ्यांची जी रखडलेली कामं होते ते कामं अद्याप झालेले आहेत, तर काही शेतकऱ्यांची राहिलेली आहेत. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की पावसाला काही दिवसापासून विश्रांती घेतलेली होती पावसानं, तर आता पाऊस हा सुरू झालेला आहे. काही भागामध्ये पावसाने गेले काही दिवस संततधारा हा पावसाचे चालूच आहे, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा झालेला आहे. तर आपण बघू शकता महाराष्ट्रातील काही भागांमध्ये कशा प्रकारे वातावरण राहणार आहे. तर नाशिक, जळगाव, अकोला या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार विजांच्या कडकडाटासह पाऊस चालू आहे. तर नागपूर असेल, रायपूर असेल या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता अकोला, जळगाव, नागपूर आणि रायपूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस हा मुसळधार पडताना पाहायला मिळत आहे. तर नाशिक असेल, नागपूरच्या वरील जो काही भाग आहे तर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता मुसळधार ते अतिमुसळधार विजांच्या कडकडाटासह पाऊस चालू आहे आणि पुढील काही दिवस पण पाऊस हा राहणार आहे. तर गोंदिया असेल, रायपूर असेल या भागामध्ये आणि महाराष्ट्रालगतचा इंदोरचा काही भाग आहे या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता इतलसी असेल, बेतूल असेल, परत चिकनवाडी असेल, नानपूर असेल, जबलपूर आहे या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता मुसळधार ते अतिमुसळधार, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर महाराष्ट्रातील नांदेड असेल, सोलापूर, हैदराबाद या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर सोलापूर लगेच कोल्हापूर असेल, हैदराबाद असेल या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा चालू आहे. रत्नागिरी, सांगली, सातारा, पुणे, अकलूज या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही प्रमाणात पाऊस हा सक्रिय झालेला असून मुंबई, पालघर, नाशिक, अहमदनगर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज आहे. तर आपण बघू शकता हा जो सर्कल आहे पूर्ण, हा सर्कलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रालगत पूर्ण राज्यांमध्ये मान्सून हे सक्रिय झालेला असून विश्रांती घेतलेला बळीराजाला आता पावसाची संततधारा पाहायला मिळणार आहे. कारण मागील काही दिवसांमध्ये बळीराजाची कामे काही प्रमाणात झालेली आहेत, तर काही प्रमाणात चालू आहेत, तर काहींची पेरणी वगैरे झालेली आहे. तर आपल्या बळीराजाला आणि शेतकरी बांधवांना एवढं सांगणं आहे की आपली राहिलेली कामं पण आटपून घ्यावं आणि आता पुढील काही दिवस पाऊस हा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात लगत इतर राज्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण पाहू शकता लातूर, बिदर या भागामध्ये सुद्धा आपल्याला नांदेड लगतचा जो भाग आहे, उमरखेड असेल, हिंगोली असेल, सायलो असेल, या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला आपण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सामाजिक कार्य सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्या काही योजनांची GR असतील त्या GRच्या माध्यमातून आपल्याला आपल्यापर्यंत योजनेची माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पोहोचवण्याचा सतत प्रयत्न करत असतो. आपण व्हिडिओ तर पाहता परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता हे नक्की लिहा. आपल्या भागामध्ये पावसाची काय परिस्थिती आहे, पाऊस किती झालेला आहे, या भागामध्ये किती पाऊस पडलेला आहे हेही नक्की आपल्याला कळवत चला, जेणेकरून आम्हाला आपल्यापर्यंत आमचे व्हिडिओ पोचले, आपण कुठून व्हिडिओ पाहता हेही समजेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.